दरोड्याच्या तयारीत असलेले चार आरोपी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या माहितीने MIDC road, Tembhemala, Palsegaon या ठिकाणी दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेले संशयित रवी कुमार भोई, शिवा विक्रम वैदू, विष्णुशंकर भोई, आकाश गोपाळ वैदू हे मक्याच्या शेतामध्ये असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांचा एक साथीदार श्याम विष्णू भोई हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलाय. त्याच्या ताब्यात धारदार चाकू, कोयता, मिरचीची पूड, दोरी असे साहित्य मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता 24 ऑगस्ट 2025पर्यंत त्यांना पोलीस कोठडी मिळालेली आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या PI Sapkale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज संदीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाले मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. अशा पाच आरोपितांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास 28 असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचाच होता असं सकृतदर्शन दिसून येते. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन्स खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी यांचे कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील करतो.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विशाल पाटील, पोलीस शिपाई नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण काडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, समाधान वाजे, धीरज बिडकर, योगेश रानडे, निखिल कुरे आदींनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.